मला सांगा, आपण आपल्या दवाखान्यामध्ये किती दिवसांपूर्वी आलेले? आठ दहा दिवस झाले का?
आणि हा.
आठ दहा दिवसापूर्वी तुम्हाला काय त्रास होत होता?
बीपी वाढली होती, शुगर वाढ.
तुमचा बीपी वाढलेला, तुमचं शुगर फास्टिंग किती होतं उपाशीपोटी?
साडे साडेपाच.
चारशे सेहेचाळीस समथिंग होता आणि जेवल्यानंतर पाचशे तेरा होता, बरोबर आहे?
हां. हां.
त्याच्यानंतर तुम्हाला लक्षणं काय काय जाणवली शरीरामध्ये? हातपाय दुखायला लागले,
हातपाय दुखायला, पोटामध्ये पण हे होतं, असं पेट झाल्यावानी.
पे हां, भूक लागली का?
हां.
भूक नव्हती लागत, चक्कर आलेली, डोकं दुखत होतं, शरीर जड झालेलं, उलट्या किती झाल्या?
ना, भूक नव्हतं लागली, चक्कर नव्हती येत पण. हां, डोकं जड झालेलं, उलटी उलट्या दोनदा झाल्या.
दोनदा उलट्या झाल्या.
हां.
मग त्याच्यानंतर आपल्या उपचाराने आयुर्वेदिक औषधं बरोबर दिली आपण आणि काही पथ्य दिली, त्याच्याने किती दिवसांमध्ये शुगर कमी झाली?
हां. हां. दोन दिवसांनीच नंतर झालं.
शुगर कमी झाली.
हां, दोन दिवसात.
मग आपण तुमची किडनी चेक केली, क्रियाट वन पॉईंट वन आलं आणि शुगर आपण केली तर ती काय दोनशे सव्वीस काहीतरी आली, दोनशे सव्वीस, हां दोनशे सव्वीस आली.
हां.
आणि त्याच्यानंतर दहा दिवसांनी आपण परत शुगर केली, मग ती आता किती आली?
परत
पन्नास टक्क्यावर आली. म्हणजे फास्टिंग दोनशे पन्नास आणि दोनशे अठ्ठावन्न आणि पी पी म्हणजे उपाशी पोटी जेवल्यानंतर दोन तासानंतर शनिवारी काढली आपण, आज सोमवार आहे, आज सोमवार आहे, शनिवारी काढल्यानंतर ती आली तुमची दोनशे अठ्ठ्याण्णवपर्यंत, बरोबर आहे?
पन्नास टक्के. शनिवारी काढली. हां, सोमवार. हां.
जी पाचशे तेरा होती ती दोनशे अठ्ठ्याण्णवपर्यंत आली. तरी पण तुम्हाला शरीरामध्ये उलटी थांब जे बदल झाले, म्हणजे उलटी जी हो झालेली ती परत झाली का?
ते आता हा, नाही झाले, नाही.
नाही झाली, बरोबर आहे?
नाही.
दिसायला कमी झालेलं, तर आपण आयुर्वेदिक ड्रॉप दिला आत्ता, तर अर्ध्या तासामध्ये त्याच्याने थोडं थोडं क्लिअर दिसायला लागलं, बरोबर आहे?
हां. हां. क्लिअर दिसायला लागलं. हां, बरोबर.
भूक जरा लागते, झोप लागते, हातपाय दुखायचं तेवढ्या प्रमाणात नाही आहे, म्हणजे जे जास्त दुखत होतं ते कमी दुखतोय, फक्त हात वरती जात नाहीये.
झोप झोप लाग. ते आता लय फरक पड हां, कमी हात नाही जात वरती.
तर त्याच्यासाठी आपण अजून अर्ध तीस दिवसांचा औषध योजना केलेली आहे.
हां.
आणि त्याच्यामध्ये तुम्हाला खायला काय सांगितलं?
खायला पेज ते, हां.
काय काय सांगितलं सांगा.
पेज खायला सांगितलं होतं.
बरोबर आहे,
हा, ते ज्यूस प्यायचा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हां.
ज्यूस कशाचा?
ते फळ फ्रुटाचा.
बरोबर, हां.
हां.
आणि चपाती भाकरी खायला सांगितलेली?
नाही.
बरोबर आहे. मग मच्छी मटण खायला सांगितला?
नाही.
नाही. मग अजून काय काय खायला सांगितलेलं? फळं आणि फक्त मुगाची डाळीची पेज धीरे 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 धीरे, बरोबर आहे?
फळं काय. हां, पेज, हां. बरोबर.
आणि हातापायाच्या मुंग्या?
हातापायाच्या मुंग्या त्या बऱ्या आहे.
हां.
हां, पण तसंच पायाला.